एम सी एच आयच्या प्रॉपर्टी एक्झिबिशनला ठाण्यात सुरुवात झालेली आहे आणि काल पहिल्याच दिवशी अ, उपमुख्यमंत्री श्री अ, एकनाथजी शिंदे, परिवहन मंत्री श्री अ, प्रताप सरनाईक, महापालिका आयुक्त, जिल्हाधिकारी आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या संपूर्ण प्रदर्शनाला सुरुवात झालेली आहे आणि पुढचे तीन दिवस अनेक कार्यक्रम या एक्झिबिशनच्या दरम्यान असणार आहेत. एक्झॅक्टली काय काय सगळं असणार आहे, ठाणेकरांसाठी काय असणार आहे, या संदर्भात बातचीत करण्यासाठी आत्ता आपल्यावर एम सी एच I ठाण्याचे अध्यक्ष जितेंद्र मेहता सर आहेत. अ, जितूभाई, अ, ब- काल एक्झिबिशनला सुरुवात झालेली आहे, पहिल्याच दिवशी खूप गर्दी होती, काय सांगाल?
जे ठाणे एक्सपो जे बावीसवा वर्ष आहे, तो ते एक म्हणजे एक कार्यक्रम असा आहे की जे लोक त्याची वाट पाहते की फेब्रुवारी कधी येणार आणि आपण कधी एक्सपो होणार. ते एक्सपोच्या उद्घाटन आपले माननीय डेप्युटी सी एम, आम्ही त्याला एक उपमा दिली आहे डिअरेस्ट कॉमन मॅन म्हणजे अ, ते एकनाथ शिंदे साहेबने केली. सरनाईक साहेब आले होते आणि फर्स्ट डेपासून आपला एक प्रोग्रेस झालेला आहे. हे जो एक्स प्रॉपर्टी एक्झिबिशन असते ते कन्झ्युमर फेअरसारखं नाही की त्याच्यामध्ये चिक्कार गर्दी पाहिजे असं नसते. हे मिनिमम पन्नास लाखचे एक घर असते, तो ते घ्यायला काही नेम एवढा जास्त. What we want, आम्हाला आठ ते दहा हजार परिवार असं पाहिजे ज्याला ठाण्यामध्ये आठ ते तीन महिना चार महिन्यामध्ये घर पसंत करायचे आहे. तो ते आमचे एक लक्ष आहे.
अ, साधारणपणे दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणात विकासक इथे येत असतात, बिल्डर येत असतात. यावर्षीचा काय सीन आहे? यावर्षी अ, किती विकासकांनी त्यांचे किती प्रोजेक्ट इथे लावलेले आहेत?
Thana is progressing city, Thana is happening city. तर ठाण्यामध्ये लई इन्फ्रास्ट्रक्चर का काम चालू आहे आणि दोन हजार सव्वीसपर्यंत जो इन्फ्राचं काम कंप्लीट होणार आहे, म्हणजे Thana will be a great connectivity hub. म्हणजे एकदम मोठ्या प्रमाणाने आपला लोकसंख्या वाढणार आहे. अ, आमच्या अंदाजप्रमाणे दोन हजार पंचवीसमध्ये वीस हजार अ, घराला पझेशन भेटणार, म्हणजे वीस हजार फॅमिली ठाण्यामध्ये राहायला येईल. दोन हजार सव्वीसला आणली अनदर वीस हजार येईल आणि दोन हजार सत्तावीसला तीस हजार फॅमिली येणार. एवढा मोठा प्रचंड काम चालू आहे. तो जो विकास जो चालू आहे ते लई मोठ्या प्रमाणे चालू आहे आणि ठाण्याच्या इन्फ्राचं काम असा मोठ्या प्रमाणे, internal metro, external metro, waterfront, connected direct freeway connected to Mumbai, असं म्हणजे कोस्टल रोड, एवढा मोठ्या प्रमाणे काम चालू आहे. तो लई चांगला प्रतिसाद.
पण ठाणे शहराचा जो विकास चालू आहे, या विकासामुळे पूर्वी याला डॉर्मेटरी म्हटलं जायचं, मुंबईची डॉर्मेटरी म्हटलं जायचं. आता अ, लोकांचं अ, दृष्टिकोन बदलला आहे का?
मी खरं सांगू तर आमच्या गुजरातीमध्ये दोन हजार नऊ आठ नऊपर्यंत म्हणजे गुजराती परिवार जो ठाण्यामध्ये राहत होता त्याच्या मुलगा मुलगीच्या शादी करायचा एक मोठा इश्यू होता. म्हणजे म्हणजे ते खरंच गोष्ट होता की साऊथ बॉम्बे या मुंबईवाले ठाण्यामध्ये शादी करत नव्हते. आज उलटा झालेला आहे. ठाण्याचा एवढा मोठा इमेज वाढलेला आहे, तो now it is a prestige to be there in Thane असं आहे.
मेट्रोचं काम खूप जोरात चालू आहे. या मेट्रोचं काम पूर्ण झाल्यानंतर शहर कसं दिसेल?
मेट्रो आपल्या ठाण्यामध्ये ओनली सिटी ज्याच्यामध्ये इंटी इंटिग्रल मेट्रो पण आहे. म्हणजे metro will change the game. आपण वडवलीपासून वडाला, वडवली ते वडाला म्हणजे कनेक्टिंग मुंबई, मुलुंड, कांजूरमार्ग, भांडूप, घाटकोपर आपण वीस पंचवीस तीस मिनिटामध्ये पोचणार आहे. तो पूर्ण गेम चेंज होणार. आणि दुसरा मोठा इन्फ्रास्ट्रक्चर जो प्रोजेक्ट आहे अंध बोरिवली टनल, ठाणा बोरिवली टनल जो दहा मिनिटमध्ये बोरिवली पोचणार, म्हणजे ते पूर्ण गेम चेंज करणार.
म्हणजे इथून अ, अ, अंधेरी, बोरिवली या साईडला जायला दहा मिनटं, पंधरा मिनटं. साहजिक तिकडचं पॉप्युलेशन पण इकडे येऊ शकतं.
त्याचं कारण काय आहे, आत्ता बोरिवलीमध्ये हायवेमध्ये आपण फ्लॅट घेतला नाही तर पण थर्टी फाय थाउजंड रेट ते, आणि हेच तुम्ही घोडबंदरमध्ये घेतला तर बारा ते पंधरा हजार, एवढा ह्यूज डिफरन्स आहे. म्हणजे सगळ्याला व्हॅल्यू फॉर मनी ठाण्यालाच भेटणार.
ओव्हरऑल पण अ, जो एक फायनान्स ही गो- जी गोष्ट आहे अ, ही सुद्धा इथे कॅटर होते आहे. अनेक फायनान्शियल इन्स्टिट्यूट आपण बघतो आहोत इथे आहे. एस बी आय तुमचं मेन स्पॉन्सर आहे. याचा किती पण फायदा होतो कस्टमरला?
नाही, सगळी बँक्स आहे, H D I, I C I C I आहे, एच डी एफ सी आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे. तर त्याचा मोठा फरक आहे. म्हणजे लोकाला जेव्हा इथे येईल तो त्याला माहिती पडेल की what is the eligibility criteria, किती रुपयाची लोन त्याला भेटू शकतो, ते प्रमाणे ते आपला घर पसंत करू शकतो. म्हणजे under one roof he can decide की I can buy this.
काय एक्सपेक्टेशन आहे या वेळेसच्या एक्झिबिशनकडनं? किती माल विकला जाईल साधारणपणे? कितीचा टर्नओव्हर होईल या एक्झिबिशनच्या माध्यमातून?
एक्झिबिशनमध्ये काय आहे ना, चार दिवसमध्ये एक वेगळा टर्नओव्हर, चार दिवसमध्ये लोक येते इथे. बघा, हे मोठा डिसिजन आहे लाईफ टाईमच्या. असं नाही की एक दिवसमध्ये कोई गोष्टी करून डिसिजन. आमच्या दोन ते तीन महिन्यापर्यंत साईट व्हिजिट होते आणि नंतर कन्क्लुजन होते.
तो आम्हाला नंतर पंचवीस हजार फॅमिलीपासूनच आपला ग्राहक शोधायचे आहे. तो पुढच्या तीन महिन्यात कमीत कमीत आठ ते दहा हजार फ्लॅट ठाण्यामध्ये विकून घेऊ.
विकले जातील. तुम्ही लाडक्या बहिणीला यावेळेस खूप अ, प्राधान्य दिलेलं आहे, त्याच्यामुळे महिलांचं काही वाढलेलं आहे का, फ्लो वाढलेला आहे का, काय दिसतंय का काय?
आज आज सेकंड डे आहे, तर आज आम्हाला माहिती पडेल की त्याचा रिस्पॉन्स कसा आहे.
काय योजना आहे ती?
आम्ही असं सांगितलं होतं, लाडक्या बहिणामध्ये आपण फॅमिली फॅमिलीमध्ये एक वुमन या मदरच्या नावाने ज्या फ्लॅट असते तो फॅमिली एक हॅप्पी फॅमिली राहते, एक सेफ फॅमिली राहते. तर आम्ही ते वुमन एम्पॉवरमेंट एनकरेज करायला तुम्ही महिलाच्या नावाने फ्लॅट घेतला वुमनच्या नावाने तरी आम्ही त्याला डिस्काउंट देतो दहा टक्कापासून काही पण. असं
असं आहे सगळं ठाण्यात अ, अ, ढोकाळी अ, येथील हायलँडच्या मैदानामध्ये सध्या एक्झिबिशनचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि अगदी आज सकाळी शनिवारचा दिवस आहे आणि सकाळपासून इथे गर्दी आम्ही आत्ता इथे बघितलेली आहे. कुटुंब येतं ॲक्च्युली, म्हणजे अ, जसं जितू आता म्हणाले की हे, हे कन्झ्युमर ट्रेड फेअर नाही की इथे खूप गर्दी पाहिजे, इथे फॅमिली येत आहेत, जेन्युइन फॅमिली येत आहेत की ज्यांना घर विकत घ्यायचं आहे असे लोक येत आहेत. आणि पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये याचा ठाणे शहराच्या ओव्हरऑल पर्चेसिंगवर आणि याच्यावर परिणाम होत असतो. आणि अ, सर, पुढच्या दोन दिवसासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
मी सगळ्याला सा हे सांगू इच्छितो की जो कोणी माणसाला मुंबईमध्ये घर घ्यायचं असेल, नवी मुंबईमध्ये घ्यायचं असेल की पालघरमध्ये घ्यायचं असेल की वसई विरार, ते एकदा हे चार दिवसमध्ये एक्झिबिशनमध्ये या. ठाण्यामध्ये घर घेतला त्याच्या व्हॅल्यू फॉर मनी म्हणजे मोठा आहे, तर तुम्हाला ते डिफरन्स कळेल. तो please come and visit this exhibition.
नक्कीच ठाणेकर नागरिकांसाठी यंदाचा बावीसावा वर्ष आहे आणि ठाणेकर नागरिक या एक्झिबिशनची वाट बघत असतात. एवढं जबरदस्त यांनी ना ठाण्याचं ब्रँडिंग केलेलं आहे ओव्हरऑल देशामध्ये. माझ्या मते हे पहिले एक्झिबिशन याच्यानंतर सगळीकडे सुरू झाले, बरं ना?
Online exhibition पण मै- तीन महिन्यापर्यंत राहते, म्हणजे people can visit online also.
So नक्की या, आणखी सोमवारपर्यंत एक्झिबिशन आहे आणि तुम्हाला खरं सांगतो खूप सारे ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतील जर तुम्ही होम बायर आहात तर. Thank you very much Jitubhai.
Thank you, धन्यवाद.